श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होती स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकरावी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. उपवास आणि जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष असते. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढी एकादशीला शुद्ध एकादशी किंवा शयनी एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी नावाने ओळखले जाते. वर्षभरात चोवीस एकादशीपैकी ही एक एकादशी महत्त्वाची असते. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचे एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते व दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. भगवान विष्णू कार्तिकीय कार्तिक महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजे प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणूनही ओळखला जातो. शयनी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि विष्णूला प्रसन्न करण्यासाठी या महिन्यात उपवास व उपासना केली जाते. तर यावर्षी आषाढी एकादशी कधी आहे? तर आषाढ शुक्ल एकादशी सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होते आणि सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होते. उदय तिथीनुसार देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी व्रत बुधवारी सतरा जुलै रोजी करण्यात येणार आहे. तर आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी विविध ठिकाणी एकादशीला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. या दिवशी सर्वजण भक्त श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. देवाकडून सुख, शांती, समृद्धी, आशीर्वाद मिळावा यासाठी या दिवशी मोठी पूजा केली जाते. आषाढी एकादशीला प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्ती हा उपवास करत असतो. हे एक पवित्र व्रत असल्यामुळेच आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे.
सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवासही केले जातात आणि देवाची मनोभावे आराधनाही केली जाते. आषाढ महिन्यात आषाढी एकादशीला काही गोष्टी चुकूनही आपल्या हातून घडून घडू देऊ नका. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आता आपण पाहणार आहे. तर या दिवशी बघा, तुळशीची पाने तोडायची नाहीत. आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका, कारण या दिवशी तुळशी देवी ही श्रीहरींसाठी उपवास करत असते. त्यामुळे पूजेसाठी जर आपल्याला या दिवशी तुळशीची पाने लागणार असतील तर आदल्या दिवशीच आपण तुळशीची पाने तोडून ठेवू शकतो. चुकूनही एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र तोडायचं नाही. त्याचबरोबर तामसिक आहार. ज्या व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास पकडतात किंवा पकडत नाही त्यांच्या मनात आदल्या दिवशीच जास्त जेवण करावे असे विचार अस येतात. मात्र अशा पद्धतीने तामसिक आहार म्हणजे जसं की तेलकट, तिखट, मांस, नॉनव्हेज असा आहार करणे चुकीचे आहे. हे आरोग्याने आरोग्यासह तुमच्या सुद्धा वाईट परिणाम झालेला दिसून येतो. त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवसापासून आपल्याला तामसिक आहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळाचे सेवन करायचे नाही. ज्या व्यक्तींचा उपवास आहे आणि त्यांनी उपवासाच्या पदार्थात तांदळाचे पदार्थ सेवन करू नयेत. काही व्यक्ती तांदळाच्या पापड्या किंवा त्याचं पेज खातात, मात्र आषाढी एकादशीला हा आहार चुकीचा आहे. मंत्र जप, देवीचे मनोभावे पूजा करतात. त्याचबरोबर आषाढी एक दिवशी सतत देवाचे नामस्मरण करत राहावे, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनात सुख समृद्धी येऊ ते. त्यानंतर ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पाळावे आणि देवाचे मंत्र जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भक्ता व भगवंतावरची श्रद्धा व्यक्त करावी. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी वा मनात वाईट विचार आणू नयेत. देवशयनी एकादशीच्या दिवशी कोणाशी वाईट वागू नये व कोणाबद्दलही मनात वाईट विचार आणू नये. या काळामध्ये देवाच्या भक्तीत तल्लीन व्हावे, विष्णूंची कथा ऐकावी व मंत्रांचा जप करावा. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशी दिवशी आपण केस कापू नयेत, नखे कापू नये. त्याचबरोबर काळे वस्त्रही परिधान करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.